नमस्कार मंडळी, मी प्रणाली वायरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणा साध्या सोप्या पद्धतीमध्ये चिकन बिर्याणी करून दाखवणार आहे. चला तर आपण ही रेसिपी करायला घेऊया. हे बघा, आपण पहिले ह्याला मीठ मसाला लावून घेऊया. बाकीचं करेपर्यंत मग मीठ मसाला ह्याला व्यवस्थित लागला जातो. प्रथम आपण हे आलं लसूणची पेस्ट घालून घेऊ. हे बघा, मी एकदम छोटी वाटी घेतलेली आहे आणि हे पाचशे ग्राम चिकन घेतलेलं आहे. पाचशे ग्राम चिकनमधून मी ही बिर्याणी करून दाखवणार आहे. हा गरम मसाला, हा लाल तिखट मसाला, हा मालवणी मसाला, हे बघा ही हळद. आणि आता आपल्याला आवश्यकतेनुसार आपण चवीनुसार आपण हे मीठ घालून घेऊ. हे बघा, आपल्याला कसं जेवण बनवतो त्यामुळे मीठ मिठाचा हा आपल्याला अंदाज हा असलाच पाहिजे. आपल्याला तांदळामध्ये पण मीठ घालायचं आहे ना, त्यामुळे मी ते हे दीड चमचा मीठ घालून घेतलं. आणि आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊया. हे बघा, आता हे मी सर्व एकजीव करून घेतलं आहे आणि आपण आता हे थोडा वेळ ठेवून आपण बाकीची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, आपल्याला कांदा, बटाटी आणि काजू हे तळून घ्यायचे आहे. आणि हे मी थोडा अर्धा कांदा आणि एक लाल बेडकी मिरची आणि टोमॅटो ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर चला ते हे मी करून घेते. बघा, आपण हा सव्वा दोन पेला बासमती तांदूळ घेतला आहे, तो असा स्वच्छ धुवून आपण तो शिजत ठेवूया आणि त्यामुळे त्याच्यानंतर मग आपण हे बाकीचं तळायला वगैरे घेऊ. हे बघा, आपण आता टोपात पाणी तापत ठेवलेलं, त्यामध्ये आता हे स्वच्छ धुतलेले तांदूळ आहे ते आपण घालून घेऊ. आपल्याला हा जास्त भात शिजवायचा नाही, थोडा अर्धा कच्चा असा शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या भातामध्ये आपल्याला ना हे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. मी तर हे घेतलं आहे लवंग, दालचिनी, मोठं ज मोठी वेलची, छोट्या वेलच्या आणि आपलं चक्रीफूल. अशा प्रकारे हे आपण चार चार करून एक एक हे चक्रीफूल आणि असं तूप एक चमचा घालून घेऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ घालून घेऊया, कारण आपण चिकनला लावलं आहे ना, त्यामुळे अंदाजे थोडंसं हे बघा एक चमचा तूप घालून घेऊया आणि हा भात आता व्यवस्थित शिजू देऊया. हे बघा, आपल्याला आता हवा तसा ना हा भात व्यवस्थित शिजला आहे. जास्त शिजवायचा नाही, कारण आपण मुरत ठेवणार ना, त्यामुळे तो व्यवस्थित शिजला जाणार. हे बघा, कचकचीतपणा असतो ना हा गेला पाहिजे आणि दाताखाली चावून बघायचा, छान झाला आहे. आता मी ह्या गॅस बंद करून भात चाळणीमधून गाळून घेते.
हे बघा अशा प्रकारे चाळणीतच भात गाळायचा, जेणेकरून व्यवस्थित पाणी निथळून जातं, नाहीतर ते पाणी राहिलं तर ते एकदम भात चिकचिकीत होऊन जाणार. मग आता बघा अशा प्रकारे हा चाळणीत भात व्यवस्थित गाळला जातो. आता आपण पुढचं करायला घेऊया. हे बघा हे मी तेल तापत ठेवलं आहे. आता ह्यामध्ये आपण हे पहिले काजू तळून घेऊया. हे बघा काजू हे ऑप्शन आहे, घेतलं तर नाही घेतलं तरी चालतं, पण मी आपलं घेते काजू आणि बटाटे ही मी घेते बिर्याणी करताना. आता हे जास्त लाल नाही, थोडे कमी असे लाल करून काढून घ्यायचे. हे बघा हे आता हे इतके भाजले तरी बस, जास्त नाही हे भाजत मी, काळे नाही करत जास्त. हे बघा आता हे मी काढून घेते. हे बघा इतके भाजले तरी बस. आता हे मी पेपरवर काढून घेते. हे बघा असे पेपरवर काढून घेते. आता ह्यामध्ये आपण बटाटे घालून घेऊया. हे बघा बटाटे थोडी व्यवस्थित भाजलू भाजू देऊया. बटाटे भाजली पाहिजे व्यवस्थित, तर ती छान लागते बिर्याणीमध्ये. मी अशाच प्रकारे करते म्हणून मी तुम्हाला दाखवलं आहे. साध्या सोप्या पद्धतीत मी ही चिकन बिर्याणी बनवणार आहे. आता ही बटाटे लाल होईपर्यंत थोडी भाजून घेते. हे बघा बटाटे जशी मला हवी तशी मी ही भाजून घेतली आहे. आता ही बटाटे मी सर्व पेपरवर काढून घेते. आता आपल्याला ह्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित तळू तळू द्यायचा आहे. कांदा असा लाल नाही, एकदम असा काळपट थोडा तळला गेला पाहिजे. आता हा कांदा तळू देते मी व्यवस्थित. बघा आता आपल्याला हवा तसा आपण कांदा भाजून घेतला आहे. आता गॅस बंद करून हा आपण कांदा काढून घ्यायचा. ह्या बघा एवढा भाजला पाहिजे बिर्याणीसाठी कांदा, असा इतका लाल झाला पाहिजे. आता मी हा कांदा सर्व काढून घेते. पेपरमध्येच काढून घ्यायचा, जेणेकरून ते तेल व्यवस्थित निथळलं जातं. हे बघा आपण कांदा आणि सर्व काढून घेतला. आता पुढचं करायला घेऊया. कांदा तळलेलं ते तेल आपण ह्याच्यात घेतलं आहे. आता आता ह्यामध्ये मी दोन तूप चमचे तूप घालून घेते. छान असं आता हे तेल गरम झालं. आता आपण ह्यामध्ये तमालपत्र घालून घेऊया. हे बघा थोडा गॅस बारीक करून मी आता हे कांदा, टोमॅटो आणि एक बेडकी मिरची आहे ना त्याची पेस्ट करून घेतली. एकदम जाडी भरडी करून घेतले, एकदम बारीक केली नाही आहे.
तर ही छान अशी ह्यामध्ये शिजू द्यायची. हे बघा आता हे व्यवस्थित असं तेल सोडत आलं आहे. आता आपण ह्यामध्ये हा बिर्याणी मसाला घालून घेऊया. मी चिकनला लावत नाही, मी असं तेलामध्ये हे करते. हे बघा छान असा मसाला आता हा भाजला गेला आहे. आता आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना यामध्ये हे घालून घेऊया आणि छान असं व्यवस्थित परतून घेऊया. हे बघा छान असं परतून घ्यायचं व्यवस्थित आणि थोडं मीडियम फ्लेमवरती हे शिजून द्यायचं. जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही, करपणार. मीडियम फ्लेमवरती हे आता आपण चिकन थोडं झाकण मारून शिजून देऊया. आपण हे बघा छान असं परतून घेतलं आहे. कलर पण बघा किती छान आला आहे. आपण बिर्याणी तेलामध्ये हे केली ना का कलर असा व्यवस्थित छान येतो. हे बघा आता हे मी बारीक गॅस करून हे चिकन शिजून देणार आणि चिकन शिजत असताना मध्ये मध्ये आपण झाकण काढून थोडं बघत राहायचं. चिकन शिजल्यावरती मग बिर्याणीची प्रोसेस करायची. हे बघा हे असं आपण दोन तीन वेळा झाकण काढून असं ढवळून घेतलेलं. आता ह्यामधलं बघा हे पाणी बिनी सुटलेलं ते आता सुकत आलं आहे. आता आपण गॅस बंद करून बिर्याणी करायला घेऊया, कारण आपण हे जर बिर्याणीमध्ये पण व्यवस्थित ठेवलं ना भातामध्ये वाफेवरती अजून छान शिजलं जातं. आता मी गॅस बंद करून घेते आणि आपण बिर्याणीचा थर लावायला घेऊया. हे बघा बिर्याणीचा थर लावताना प्रथम आपण ह्यामध्ये असं चिकन घालून घेऊया. मी आता हे थोडं चिकन घालून घेते. हे बघा आपण असं खाली चिकन घालून घेतलं आहे. आता त्यावरती भात घालून घेऊया. हे बघा असा असा अर्धा भात घालून घ्यायचा. हे बघा अर्धा भात घालून घेतल्यानंतर थोडा कांदा आहे ना तो घालून घ्यायचा. त्यानंतर थोडी कोथिंबीर घालून घ्यायची, थोडा पुदिना घालून घ्यायचा. पुन्हा आपल्याला चिकनचा थर लावून घ्यायचा. हे बघा पूर्ण आता हे चिकन ग्रेव्ही वगैरे काय राहिलेली ते आपण ह्यावर घालून घेतली. आता यावर आपण भात घालून घेऊया. हे बघा आता हा जो राहिलेला भात आहे तो ह्यावर घालून घेऊ.
मग ह्यावरती ही कळ पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर थोडी घालून घेऊया. हे कांदा, ही बटाटी, हे सर्व आपण घालून घेऊया. काजू घेऊया घालून. हे बघा, यावरती मी आता एक चमचा तूप घालून घेते. आणि मी हे केशर आहे ना ते भिजत घालून ठेवलेलं आहे दुधामध्ये. मी कलर नाही घालत आहे, मी आता हे जरा केशरचा वापर करते. हे बघा, केशरनी कलर छान आला आहे. तसं हे असं सर्व केशर घालून घेते आणि व्यवस्थित कुकर, हे बघा व्यवस्थित कुकरचं झाकण लावून आपण गॅसवरती म्हणजे तवा ठेवायचा, त्याच्यानंतर गॅस हे कुक. हा बघा, मी आता तवा ठेवला आहे. तवा असा मस्त व्यवस्थित तापत आला आहे. हां, थोडा पाच मिनटं फास्ट ठेवायचा गॅस, नंतर बारीक करून आपण हे कुकर ठेवायचं यावरती. आणि मग नंतर फक्त दहा मिनटं ठेवायचं. दहा मिनटांनी मग आपण हे उघडून बघायचं. हे बघा मंडळी, छान अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. कुकरमध्ये करण्याचं कारण की आपल्याला ह्याला पीठ लावायची गरज लागत नाही आणि थोडंसं करायचं झालं तर कुकरमध्ये केलेलं चालतं. आणि मोठं जास्त करायची झाली तर आपण टोपामध्ये करून साईडनी असं पीठ वगैरे लावून मग ती बिर्याणी करू शकतो. पण ही थोडीशी करायची होती म्हणून मी कुकरमध्ये केली आणि कुकरमध्ये बघा छान होते. आता ही थोडंसं थंड झाले, आपण आता हे उघडून बघू. हे बघा, छान अशी आपली ही बिर्याणी तयार झालेली आहे. हे बघा, हे बघा मंडळी, छान अशी आपली व्यवस्थित मस्त दाना दाना व्यवस्थित शिजलाय. छान अशी आपली बिर्याणी तयार होते. हे बघा, अशा ह्या अशाच आपण छान छान रेसिपी व्हिडिओसहित किंवा इतर व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा, भेटत राहू.